हाय गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? Payal&Pratik व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज. तर चला, माझं झालं आहे सकाळचं आवरून स्वतःचं. आता कामं आवरायची आहेत. मम्मी आणि मी हळूहळू कामं आवरतो आता, कारण की लाईट गेली आहे आणि लाईट गेली म्हणून खूप जास्त उदास वाटते. आमचं वायफाय बंद आहे, वायफाय बंद आहे, रील बघता येत नाही उठल्यापासून, त्याच्यामुळे. तर चला आपण जाऊया. पप्पा आणि प्रतीक गेले ते दूध आणायला, म्हणजे चालले ते आत्ता, ते दूध घेऊन येतील, तोपर्यंत आमची कामं उरकतील मम्मीशी आणि माझी, मग आपण गप्पा मारत बसू. मंडळी, इथं चाललाय पप्पाचा नाश्ता. आणि ही पोरगी इकडं बघ माझ्याकडे वरती, ही पोरगी माझ्याकडे 1 महिन्यानंतर आली. का नव्हती येत सांग आता, सगळ्यांना सांग, कळून दे सगळ्यांना, का नव्हती येत माझ्याकडं? हा सांग ना, का नव्हती येत? तिच्या बाबांना म्हणले होते जायचं नाही मामीकडं. सांग ना खरं, कशाला आता घाबरती, सांग ना. तिच्या पायावर चहा सांडला होता आमच्या इथं, म्हणून ते बाबा म्हणले जायचं नाही मामीकडं परत, है ना? आता आलीये है ना? रोज येती? किती खोटं बोलती खरंच. आमच्या इथं भाजी आली होती सकाळी, तर आता ही भाजी घेतली. मदत पण करत नाही ही पोरगी. आमच्या इथं सकाळी सकाळी आज एवढी वेळ लाईट गेली होती, जशी लाईट आली ना तशी सगळीकडे डीजे चालू झालेत, सगळीकडे मस्त देवीचे गाणे लावले, देवींचे, देवींचे. नवरात्री काय आता काय चालू आहे आता? नवरात्र ना, म्हणून तर नऊ रात्र म्हणून 9 दिवस उपवास असतात, कळलं का? कळतं तुला? मग तू म्हणली माझा उपवास आहे ना, आता म्हणली मी चहा खारी खाल्ली, असं कसं उपवास तुझा?
खारी नाही खाल्लं.
अरे किती खोटं बोलती, म्हणली मला उपवास आहे आज आणि चहा खारी खाल्ली सकाळी सकाळी. खोटं तर लय बोलायला शिकली बाबा, कुणाचं शिकली?
झालेलं आहे बघा तुमची. 5 वाजता संध्याकाळ असते आमच्या इथं.
संध्याकाळी नसते.
तू सकाळ आले म्हण ना.
नाही, सकाळचे 5, संध्याकाळचे 5 वाजल्यात. आता आम्हाला जायचं
नाही नाही, ती सकाळ झाली ना पण आता.
हा, तिची सकाळ झाली.
होय का?
तोंड झोपलेलं बघा, एवढं दिवसभर झोपत्यात वे काय रे?
हा, नाही, थोड्या वेळ झोपली.
एवढं दिवसभर झोपत्यात? थोड्या वेळ झोपली?
हो, फक्त 3 तास.
आता देवा काय खरं नाही, 3 तास म्हणजे थोडं झोपली.
हा.
दुपारचं?
हा, थोडं तीसाठी थोडंच ते 3 तास.
काय
ती झोपायला 5 तास पण झोपल.
काय म्हणायचं काय तुम्हाला सांगा?
म्हण काहीतरी, काहीतरी म्हण.
3 तास माहिती तुम्हाला कमी वाटतंय दुपारची झोप?
मला ना तिला कमी वाटतंय.
रात्रीचं काय झोपता तुम्ही?
रात्रभर जागरण.
हा, बघायचे.
जागरण. हा, 2-3 वाजेपर्यंत. काय बोलायचं आता सांग तूच.
मनस राजी आहे बाबा तुमचं.
मी अरे मी म्हणलं रे, मी
मी झोपते लगेच रात्रीची.
मी जागा राहतो रे असं माझं, मी माझ्याबद्दल बोलतो, तुझ्याबद्दल कोण बोलतो तेव्हा?
12ला झोपते बरोबर.
किती वेळा सांगायला तुला झोप म्हणून? एकदा पण नाही ना?
पण मी 12लाच झोपते.
हा.
बरं चहा ठेव, चल जाऊ दे आम्हाला. जातो जरा मंडईमध्ये फिरून येतो.
ठेवलाय.
हा, बोंबील सुकट, बोंबील सुकट आणायचं आहे.
दोघ जण माई लेकरं. हा हा
बोंबील सुकट.
अरे नवरात्र चालली, जरा लाज की काहीतरी.
मग भेळ आणायची का?
माझा मुलगा मला साड्या घेऊन देणार आहे दोन.
कोण? मी नाही, मी नाही पाहिलं आणि तुम्ही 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 तुमचं तुम्ही बघा.
नाही नाही, आता काय पाहिलं बाहेर यायला चान्स आहे का सांग बरं?
माझ्या नावावर नका टाकलं अजिबात.
आता स्वयंपाकाचा टाइम झाला, मग पायल केव्हा यायची माझ्या बरोबर? आता झालं चहा 5 वाजल्या, चहा पाणी करायचा, हे ते करायचं, 6 वाजता तिथून पुढं आला स्वयंपाकाचा टाइम. हा दुपारी 3 वाजता झोपली, तर 3 तास झोपली.
ऐका ना, साड्या घ्यायला जायचंय का? साड्या घ्यायला जायचंय?
हा मी
मी पण येणार आहे.
आता तू कंच्या वेळा देणार मला सांग.
मी येणार आहे.
हे कशी लहान पोरावानी मी येणार आहे करती.
मंडईला नाही घ्यायच्या साडी, इकडं घ्यायच्या.
इथं कुठं घ्यायच्या?
तिकडं घ्यायच्या त्या दुकानात.
कंच्या दुकानात?
तिकडं लय दुकान आहेत.
इकडं कुठं चांगल्या साड्या भेटतात? अगं मंडई साड्या चांगल्या भेटतात.
मग मी पण येणार.
हा
मी पण येणार. मग
तू कुठं काय आमच्या डोक्यापासून येते का?
मध्ये बसणार.
स्वयंपाक कोण करणार मग घरात?
पप्पा.
नोकर समजते काय?
हाय का स्वयंपाक करायचं म्हणजे नोकर बघ आता पाहिलं.
एक दिवस बनवा की.
म्हणजे तू नोकर आहे, म्हणजे तू नोकर आहेस.
मी नोकर आहे म्हणजे मी सगळ्यांचा स्वयंपाक बनवते, मी नोकर आहे.
तू नोकरच आहे सगळ्या.
एक दिवस स्वयंपाक बनवा ना. हा बनवता का सांगा मग आम्हाला जाता येईल साड्या आणायला.
दादा ऑर्डर द्या.
ऑर्डर ऑनलाईन साड्या काय आहे आमच्या काय काय?
ह्याची ऑर्डर द्या म्हणतात ह्याची.
हा चालेल, मग आपण चायनीज खाऊ मग आज.
तंदूर बिर्याणी नवरात्र बस.
हा चायनीज खाऊ, व्हेज खाऊ, त्यात पण प्रकार असतात ना.
बघा बघा ह्यांचं साडी आणायला जायचं 500 रुपयाची आणि खायचं 1000 रुपयाचं.
खायचं 1,500चं.
तुम्ही
हजार नाही, 500 रुपयाचंच खाणं होतं. पप्पा देणार आहेत ना पैसे.
हा मग त्या 500 रुपयात अजून एक साडी येईल मला.
नाही असं नाही होत,
मी काय यांना खायला घालू? माझ्या आल्या बहिणी योजनेचे पैसे आज
बिचारे जाऊन दे रे.
असं नाही होत.
हम्म.
काय होते बँकेमध्ये 5000 रुपये. मी म्हणलं मला काय येत नाही मेसेज.
चला आपल्याकडं पैसे लय.
मी म्हणलं आज बँकेमध्ये जाऊन बघू आपण, चला म्हणलं काय आले ते पैसे.
सोनू इथं बघ, ऐक, हे माझ्याकडनं 500 रुपये घे, बाकीचे पैसे पाकिटात ठेवते, मम्मीला साडी आण.
हम्म. अरे लाज नाही रे, लाज
देवाची ओवाळणी देवालाच वाटली.
आणि 500 रुपये
पण नाही रे.
बघ की जराशी. आता माझ्या बहिणी योजनेचे पैसे आलेत खात्यावर, 5000 रुपये होते. मी म्हणलं पैसे आहेत का नाही, आहेत का नाही, नंबर बदललाय तर.
ऐक तर, ह्या 500 रुपयाचं आपण आज रात्री जेवायला आणू बाहेर.
हा ना, राहू दे की पाहिजे साड्या, मी स्वयंपाक करते.
ए राहून दे, बिर्याणी पण आपल्याला चांगली 2 दिवस खाऊ ते 500 रुपये.
बघ की आता मी स्वयंपाक करते. साड्या आज काय उद्या आणता येतील आहे का नाही?
हा
मग ते काय दुकान पळून जात आहे का?
पण बाहेरचं नाही खायचं.
तर आज 3000 रुपये मला मिळाले बहीण योजनेचे.
सगळ्यांनाच भेटते यात.
हो पण मला माहित नव्हतं ना की बँकेत पैसे आलेत का नाही
गेली ना तू आणायला.
ए माझे बंद झालेत मम्मीमुळं.
माझे म्हणून.
मला मम्मीच्या यातले 750 रुपये पाहिजेत.
हा
एका घरात सासूला सुना.
मी म्हाताऱ्या, फक्त म्हाताऱ्या बायांना देणार आहे पैसे.
मग तेच की मग माझा अधिकार तुम्ही खाल्ला ना.
भाव
मला 750 रुपये पाहिजे.
तू म्हातारी झाल्या तुला भेटल.
नाही, मला आता पाहिजे, तोपर्यंत ती योजना बंद होईल.
मग आता हे आता हे का, आता मिळालेत पैसे ना, तर आता जाऊन मस्तपैकी दोन साड्या आणते.
मस्तपैकी नाही, मी पण येणार साडी आणायला. जा, मी तुम्हाला सकाळी सांगितलंय, मी पण येणार सोनू साडी आणायला.
कुठं? आम्ही जाऊ की आल्यावर.
मग मम्मीला सांग तिकडे पैसे घेऊन नाही जायचे.
मी चालत येतो, तुम्ही दोघं गाडीत जा.
हे साडीलाच ठेवलेत का पैसे?
चालेल ना?
मग नाही देणार मग पैसे. 200 रुपये देणार आता खायला. आल्यावर साडी घ्यायची, नाही तर तुम्ही तिकडं साडी घेणार, मला माहिती आहे ना. हे बघा, या 150 रुपये सुट्टे, हेच घेऊन जावा. हे बाकीचे सगळे पैसे माझ्याकडे ठेवते.
अगं चहा कर पटकेनी. हे काय का बघितलं का? हा वाटतंय का काहीतरी सासूच्या बॅगला हात लावी होती, पाकिटातले पैसे घेती.
2500 रुपये.
हा, आधीच्या सासूला धरून धरून मारले.
हा.
हा, पैसे चोरले माझे, पैसे चोरले. सगळ्या गावाला सांगितलं असतं माझे पैसे चोरले सुनाने.
मी तर मम्मीच्याच पाकिटातले पैसे घेते लागले तर.
सगळेच घेतो. मम्मीचा बटवा सगळ्यांना येतो, मम्मी सोडून. तर चला आता चहा पितो आम्ही मस्तपैकी.
तर गाईज, मम्मी आणि प्रतीक दोघं जण गेलेत मंडईला आणि मी आता बनवते लवकरच स्वयंपाक, कारण आम्हाला साड्या घ्यायला जायचंय. तर मम्मीचं आणि म्हणजे थोडंसं मंडईमध्ये काम होतं आणि तिथून बोंबील सुकट पण आणायचे होते. मग त्यांना म्हणलं तुम्ही तोपर्यंत या, तोपर्यंत माझा स्वयंपाक आवरते, मग आपण जाऊ साडी आणायला. मला प्रतीक घरी येणार, मम्मीला तिथे ठेवून मला घ्यायला येणार परत. मग आम्ही जाणार, साड्या वगैरे घेतो जरा, अजून काय घ्यायचं असेल मम्मीला तर नाही का. आणि ते दोघं गेलेत आणि मी आणि पप्पा खातोय रताळं. रताळं आता उकडलंय, पप्पाला दिलं एक, आता मी एक खाणार आहे. मला आवडतं रताळं खायला. त्या दिवशी कौट आणलं होतं पण सगळं कच्चं निघलं, फोडलं होतं, तर आता तर बुरशीच लागली, आता फेकून देते, आता काय करू, खराब आहे. आवडतं म्हणून आणलं होतं पण ते कच्चं होतं. त्यांनी सांगितलं 2 दिवसात पिकल. 2 काय चांगले 5-6 दिवस झाले, अजून पिकलं नाही. म्हणून आता त्याला फोडून कच्चं निघलं म्हणून फेकून द्यायची वेळ आली. चला आता पहिले डाळ भाताचा कुकर लावते आणि मग पप्पासोबत खात बसते, त्याच्यानंतर हळूहळू बाकीचं आवरते. भांडे वगैरे, आज आमचा चहा लवकर झालाय, त्याच्यामुळे आता भांडे पण आमचे लवकरच, माझे लवकर होतील घासून. तर चला लवकर काम करू आणि लवकर जाऊ आपण शॉपिंगला. चला काहीच आम्ही चाललो आता साडी आणायला. आई शपथलं अंधार आहे इथं आणि तोंडच दिसत नाहीये <laughs> सोनू.
आता दिसतील.
हा, मम्मीला प्रतीकने पहिलाच सोडवलंय, कारण की ट्रिपचे नको म्हणलं जायला, त्याच्यामुळे मम्मी जाऊन थांबली दुकानाच्या बाहेर. आता प्रतीक मला घ्यायला आला होता, मग आता आम्ही चाललोय. चला आता जाऊ, मस्त पाणीपुरी खाऊ आणि मग घरी येऊ. तिथं मम्मी आम्ही यायच्या आधी साड्या बघायला लागली. तिथं बघा कशी बसली, बघितलं का साड्या बघत.
मम्मी बघायला लागली साड्या साड्या साड्या, घरी वापरायला साड्या. मम्मीला म्हणलं अजिबात पांढऱ्या घेऊ नका, सगळ्या पांढऱ्या साड्या आहेत मम्मीकडं.
आवडता रंग मला पांढरा.
नाही, पांढऱ्या साडीमध्ये घ्यायचीच नाही, घेऊनच येणार नाही तुम्हाला, म्हणून मी आली. पांढऱ्या पांढऱ्या साड्या घेता, सगळं कपाट पांढऱ्या साड्यांनी भरलंय. हा कलर घ्या, हा नाही तुमच्याकडं.
मग कसा वाटतोय सांगा.
चांगला आहे, पण ह्यात पण थोडं पांढरं आहे.
असू दे, पण छान वाटतंय ना.
छान वाटतंय.
आणि हा हा पसंत मी केलाय, हा पसंत मी केलाय, तर पाहिलं नको म्हणते.
पिवळी नको, पिवळी नको. छान वाटतीये पण पिवळी आहे तुमच्याकडं ऑलरेडी.
मला आवडला हा कलर. नाही पिवळी, अशा कलर मध्ये नाही पिवळी.
घ्या मग, दोनच नाही 3-4 घ्या.
एकाच ह्याच्या नको ना मग.
वेगळ्या घ्या ना, मला तर तशामध्ये घ्या ना.
ते बॉर्डर नको ग मला, बॉर्डरच नाही आवडली. हे नाही का ग, हिने दिली होती बघ. कोणी ग आपल्याला भेट भेटली होती एक साडी अशा झालेल्या, मामींनी घेतली होती, झालेली नाही साडी अशी.
मामींनी घेतली होती, मामींनी घेतली होती. हा
त्यामुळं आता हो का पायल नको म्हणते, ह्या व्हाईट साड्या नको मला आवडते आहेत, पण नको म्हणते.
नको ह्या, नको ह्या, ह्या तर नको. नाही पांढरे पाहिजेच नाही, नाही पांढरे नकोच.
थोडंफार आता सुनच ऐकायला पाहिजे. पांढरा सुंदर आहे. तर मग ही कशी वाटते
असे कलर घ्या.
सोनू, ही कशी वाटते? चांगली वाटेल मला ही काळ्या कलरला.
काळ्या कलरला डार्क कलर चांगले वाटतात. घेता असे पांढरे पांढऱ्या साड्या.
काळ्या कलरला छान दिसेल का?
तुमचा काळा कलर नाही, तुम्ही गोरेच आहेत.
का हा दिसन छान?
हा पण छान आहे,
हा दिसन छान. ए कोणता छान दिसन रे?
दिसा ना आपण छान मम्मी. पण तीच घ्या लालवाली छान वाटते. नाही म्हणतो ना तो तर लय चमडा आहे, तिथं बसून सांगतोय.
नको माझ्या लेखाने नाही म्हणजे.
पण छान आहे ती लालवाली, पण तुम्ही घालत नाही तशा साडी.
ते 500 रुपये म्हणतात, 500 रुपये म्हणतात ते.
मग काय झालं, घ्या ना आवडली तर. अशा तर नकोच बाबा,
म्हणून काढून टाकले मी मग.
सरकतात नाही ह्या साड्या.
शॉपिंगला यायचं म्हणलं की एका जागी बसायचं, मग तुमची तुम्ही शॉपिंग करा असा विषय. मग ते झालं घेऊन ब्लाऊज पीस वगैरे घेते ते. मी बसलो इथं राखण जरा ड्रायव्हर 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 ठीक आहे. आता 8:30 वाजलेत.
नाही इकडं सगळे असे कलर नाही का वेगळे वेगळे आहेत.
विषय असा आहे की माझ्या लाडक्या भावाने मला पैसे पाठवले लाडक्या बहिणीचे, तर मग घरातच का खर्चू, मला पण कधीतरी जीवाला.
कॅश
कॅश आम्ही ऑनलाईन वाले लोक नाहीत, गरीब आहे आपण.
कॅश दे कॅश.
<laughs>